RAHATA येथील सर्वसामान्य शेतकरी कुटुंबातील सामाजिक चळवळीत सदोदित कार्यरत असलेले, पत्रकार क्षेत्रात उल्लेखनीय काम करणारे श्री बिरोबा महाराज चॅरिटेबल ट्रस्टचे अध्यक्ष माननीय रामनाथ सदाफळ हे नुकतेच B A L L B परीक्षेत उत्तीर्ण झाले. याबद्दल राष्ट्रीय जनमंच पक्षाचे प्रदेश उपाध्यक्ष बाळासाहेब गिधाड, माजी मुख्याधिकारी बाळासाहेब गुळवे, माजी सैनिक भानुदासजी गाडेकर, वीरभद्र महाराज ट्रस्टचे पुजारी सर्जेराव भगत, ज्येष्ठ नेते सोपानकाका सदाफळ, वीरभद्र ट्रस्टचे माजी अध्यक्ष सागर सदाफळ, विजय सदाफळ, पोपट बनकर, संचालक पत्रकार राजू पठाण, वसंत गायकवाड, एकनाथ बनकर, धनंजय गिधाड, कारभारी कांदळकर आदी असंख्य नागरिक, कार्यकर्ते व सामाजिक चळवळीतील कार्यकर्त्यांच्या वतीने रामनाथ सदाफळ यांचा जाहीर सत्कार करण्यात आला. एस एन एस न्यूजकरता अनिल सोमवंशीसह कृष्णा नवनाथ सदाफळ, RAHATA.
नारळ द्यायचं राहिलं ना, नारळ दाजी तुम्ही.
दाजीकड दाजीकड नारळ.
हा हा, नारळ कुठं ठेवा?
नवनाथ तुला घालावं लागेल.
या इकडे या.
उभे राहा. याच्या माग तुझा हात आहे.
हा, काका श्रीफळ धरा, श्रीफळ धरा.
श्रीफळ द्या.
या पाहुणे. गोटे पाटील उभे उभे राहा ना, गोळे पाटील उभे राहा ना.
दाजी. रामनाथ भाऊकडे काहीतरी वारसा द्यायचा आहे आता.
नवनाथरावला वकील पट्टा आला.
सदाफळ जे एल एल बी परीक्षा पास झाले, त्यांना मी माझ्या गिधाड कुटुंबाच्या वतीनं आणि एकतीशा राष्ट्रीय जनमंच पक्षाच्या वतीनं त्यांना भावी वाटचालीस शुभेच्छा देतो. आणि सर्वसाधारण कुटुंबातून आलेले त्यांचे वडील सामान्य माणूस होते, शेतकरी वर्गातील, अत्यंत कष्टातून सामाजिक कार्यातून रामनाथ भाऊ आज संघर्षातून येत इथपर्यंत पोहोचले आणि त्यांनी आज एल एल बीचं शिक्षण पूर्ण करून खऱ्या अर्थानं समाजाला न्याय देण्यासाठी आज रामनाथ भाऊनी मोठे परिकष्ट करून आपल्या जो सामाजिक बांधिलकी जी जपण्याचं काम रामनाथ भाऊनी या ठिकाणी केलेलं आहे आणि मी त्यांना पुढील वाटचालीस शुभेच्छा देतो आणि त्यांच्याकडून नक्कीच की सर्वसामान्यांची सेवा घडो एवढीच याला मी वीरभद्रचरणी प्रार्थना करतो आणि पुन्हा एकदा रामभाऊ एल एल बी पास झाल्याबद्दल त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो आणि थांबतो.
आपण राहता शहरवासियांसाठी खरोखरच आज आनंदाची पर्वणी आहे. आणि म्हणतात ना, शिक्षणाला कुठलं वय नसतं, हे आमच्या रामनाथ भाऊंनी आज आपण सर्वांना राहतेकरांना दाखवून दिलेलं आहे. शिक्षण वेगवेगळ्या कारणामुळे, अडीअडचणीमुळे ते पूर्ण करू शकले नाही, परंतु रामनाथ भाऊंनी मनाशी जो चंग बाळगला आणि सामाजिक सेवा, सामाजिक कार्य आणि आपल्या कुटुंबाची जबाबदारी घेत असताना रामभाऊंनी लॉच करण्याचं, पूर्ण करण्याचं ठरलं. खरोखर हा आपल्यासाठी आनंदाचा क्षण आहे. आज संविधानिक जीवन जगता यावं, संविधानाने दिलेले अधिकार आपल्याला मिळावेत यासाठी रामभाऊकडे ज्यावेळेस डिग्री नव्हती त्यावेळेस त्यांनी या राहता शहरामध्ये संघर्ष केला. त्यांच्यावरती आजपर्यंत काही प्रकारचे गुन्हे दाखल झाले, परंतु आता ते आज आपल्यात वकील झालेले आहे. इथून पुढच्या काळामध्ये ते आपल्या ज्ञानाच्या बळावर, आपल्या सामर्थ्याच्या जोरावर आणि शिक्षणाच्या बळावरती आज समाजाला न्याय देण्याचे ते इथून पुढच्या काळात कार्य करणार आहे. आम्हाला खरोखर आनंद होतोय की आमच्या टीममध्ये एक एक जण आपला एक चांगला नवीन उपक्रम हाती घेतो आहे आणि त्याचाच एक मूर्तिमंत उदाहरण म्हणजे आमचे मित्र रामभाऊ सदाफळ यांनी लॉची डिग्री घेतलेली आहे. ते इथून पुढच्या काळामध्ये राहता शहरामध्ये ते वंचितांसाठी आणि गरिबांसाठी नक्कीच काम करतील. पैसा मिळवणं या वकिली प्रोफेशनमधून हे त्यांचं ध्येय नसून समाजातील तळागाळातील व्यक्तींना जे खरोखर गरजवंत आहेत त्यांना न्याय देण्याचं ते आपल्या कृतीतून काम करणार आहे. मी राहता तालुका माजी सैनिक संघटना व माझ्या गाडेकर परिवारातर्फे रामभाऊंना खूप खूप शुभेच्छा देतो आणि त्यांच्या हातून खूप अतिशय उत्तम कार्य घडो. राहत्यातील एक नामवंत वकील म्हणून त्यांची प्रचिती या शहरवासियांना आणि परिसरवासियांना हो अशी मी श्री वीरभद्रचरणी प्रार्थना करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
प्रथमतः अ, राम रामनाथ सदाफळ हे आता बऱ्याच दिवसापासून मी ऐकून होतो का ते एल एल बी करत आहेत, परंतु पूर्वी ते आपले अ, दस्तलेखनिक या रूपाने त्यांनी समाजाची भरपूर सेवा केलेली आहे. आता त्याला जोड एल एल बी झाल्यामुळं लोकांना न्याय देण्यासाठी ते अगदी म्हणजे, कारण न्याय हा काय फुकट मिळत नाही, कमी पैशात मिळत नाही, परंतु किफा किफायतशीर फी घेऊन अ, रामभाऊ ते मात्र काम आवर्जून करतील. त्यांना पुढील म आता त्यांची दुसरी स्टेज म्हणावं लागेल, तर त्यांना या अ, <clears throat> वकिलीच्या व्यवसायाला हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
स्वावलंबी शिक्षण हेच आमचे ब्रीद या कर्मवीर भाऊराव भाऊराव पाटील यांच्या ब्रीद वाक्याने व्यवसाय करता करता शिक्षण पूर्ण करून एल एल बीचे वकील झाले, याबद्दल मी रामनाथ सदाफळ यांचे अभिनंदन करतो व समाजातील शोषित वंचित घटकांसाठी ते आपली लढाई लढतील व त्यांना न्याय देण्याचा प्रयत्न करतील, यासाठी मी त्यांना पुनश्च एकदा शुभेच्छा व हार्दिक अभिनंदन करतो.
या.